Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा. नमस्कार. आज आपण कौटुंबिक विवादातील एक महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत. हा विषय आहे क्रुएल्टी, त्रास देणं. क्रुएल्टीची व्याख्या ही हिंदू विवाह कायद्याच्या कलम तेरामध्ये केलेली आहे. चारशे अठ्ठ्याण्णव अ जो आता एटी फाईव्ह सेक्शन ज्याला पंच्याऐंशी, त्यामध्ये पण क्रुएल्टीचं काय आहे हे महत्त्व दिलेलं आहे. क्रुएल्टी म्हणजे क्रूरता हा अशा प्रकारचा त्रास असावा की जेणेकरून भविष्यात डायव्हर्समध्ये असेल तर दोघांना एकत्र राहणं शक्य नाही, इथपर्यंत त्याची क्रुएल्टी असावी. आणि आपल्या मॅटर्समध्ये, पती किंवा पत्नीच्या मॅटर्समध्ये जर आपण क्रुएल्टी या ग्राउंडवर डायव्हर्स मागणार असेल तर तसे आपल्याकडे उदाहरण असायला पाहिजे की जेणेकरून दोघांना एकत्र राहणं यापुढे शक्य नाही, असा त्रास होतो आहे की आम्हाला वेगळं राहण्याशिवाय काही पर्याय उरलेला नाही. मग त्याचे उदाहरणं असावे लागतात की तिने आपल्यावर, बायकोने आपल्यावर प्राणघातक हल्ला केला, ठार मारण्याचा प्रयत्न केला, असा काही प्रकार केला की ज्यामुळे आपलं आयुष्य संपून जाईल. असे प्रसंग आपल्या आयुष्यात घडले पाहिजे. हायर लेवल ऑफ क्रुएल्टी अशी डेफिनेशन असावी लागते. नुसतंच किरकोळ क्रुएल्टी, नुसतं छळ केला, मारलं, हाणलं असं व्हेग ॲलिगेशन चालणार नाही डायव्हर्समध्ये. अशीच क्रुएल्टी चारशे अठ्ठ्याण्णव ए म्हणजे पंच्याऐंशी सेक्शनमध्ये पण दिलेलं आहे, भारतीय जो कायदा आहे नवीन त्यामध्ये दिलेला आहे. तर यामध्ये हायकोर्टामध्ये औरंगाबाद बेंचमध्ये मुंबई हायकोर्टाच्या एक प्रकरण आलं होतं. त्या प्रकरणामध्ये चारशे अठ्ठ्याण्णव अ म्हणजे पंच्याऐंशी सेक्शन भारतीय न्यायसंहितामध्ये महिलेची तक्रार होती का हा पुरुष जो आहे, तिचा पती जो आहे, हा तिला कपड्यावरून टोमणे मारतो. अलीकडे बायका वेगवेगळ्या प्रकारचे कपडे घालतात की जे ते पतीला पण बरोबर घेऊन जाताना योग्य वाटत नाही. ते जर तिला वाईट वाटलं असेल आणि त्याने जर टोमणे मारले असेल तर त्याचा तिचा छळ होतो असं तिचं म्हणणं होतं. याशिवाय अलीकडच्या I T engineer असलेल्या महिलांना स्वयंपाक येत नाही, खरोखरच आहे, स्वयंपाक येत नाही, नीट बनवता येत नाही किंवा त्यांची वागणूक यो योग्य नसेल तर त्यावरून बोलणं सुद्धा यांना टोमणे मारणं किंवा थट्टा करणं असं वाटायला लागतं. पण एक किरकोळ गोष्ट क्रुएल्टीच्या अंडर येत नाही. सेक्शन पंच्याऐंशी भारतीय न्यायसंहितेच्या मध्ये ते बसत नाही, त्या व्याख्येमध्ये बसत नाही, याचा विचार व्हायला पाहिजे. असंच प्रकरण जे औरंगाबाद बेंचपुढे आलं होतं हायकोर्टाच्या, त्याच्यामध्ये न्यायाधीश विभा कंकणवाडी आणि संजय देशमुख यांनी खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. Regular wear and tear is not attract section eighty five of B N S असे त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे त्या महिलेने जी तक्रार केलेली होती त्याच्यामध्ये काही ठोस पुरावा नव्हता, व्हेग ॲलिगेशन्स होते आणि vague allegation is not attract for cruelty, definition of cruelty असं म्हटलं जातं. आणि दोघांचं लग्न जे झालं होतं ते लग्न झाल्यानंतर काही काळ बरोबर राहिले होते दोघं. लग्न झालं होतं बावीसला मार्च दोन हजार बावीस आणि ते राहिले होते तेवीसपर्यंत, एका वर्षाच्या कालावधीवर राहिले होतं. या कालावधीमध्ये त्या महिलेचा दुसरा विवाह झालेला होता. खरं तर लक्षात ठेवा, पती किंवा पत्नी यांचा जर दुसरा विवाह असेल तर ती ॲडजस्टमेंट असते, लाईफची ॲडजस्टमेंट असते. दोघांनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे, पुन्हा वाद होणार नाही, कुरबुरी होणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. पण या प्रकरणात तसं झालं नाही. त्या महिलेने तक्रार दिली पोलीस स्टेशनला आणि गुन्हा दाखल झाला. मग तो जो पती होता तो ती क्वॅश करण्याकरता section four eighty two C R P सीप्रमाणे हायकोर्टात गेला आणि हायकोर्टाने सगळं ऑब्झर्वेशन केलं. असं लक्षात आलं की त्यांच्या भांडणामध्ये पत्नीने केलेले जे आरोप होते हे किरकोळ स्वरूपाचे होते. त्यामुळे एवढा मोठा सेक्शन ज्याच्यामध्ये थ्री इयर्स इम्प्रिझनमेंट आहे असं लागता येणार नाही आणि त्याच्या घरच्यांना याच्यामध्ये गुंडाळता येणार नाही, हा सगळा विचार झाला. शिवाय हा कायदा जो आहे eighty five section B N S हा दखलपात्र आहे, त्याच्यामुळे आणि अजामीनपात्र आहे. या सगळा प्रकार असल्यामुळे त्याच्यामध्ये थ्री इयर्स इम्प्रिझनमेंट शिक्षा आहे. त्याच्यामुळे हे कॉम्प्रोमाइज झालं तरी प्रकरण मिटत नाही, न्यायालयापुढे जावं लागतं, पूर्ण सुनावणी होते तरच हे प्रकरण मिटतं. म्हणजे महिलेनी सहज जरी केस केली असली तरी तिला ती परस्पर काढता येत नाही, पोलीस स्टेशनच्या लेव्हलला काढता येत नाही. जर चार्जशीट कोर्टात आलं तर त्याच्यामध्ये त्याची साक्ष झाल्याशिवाय आणि तो साक्षीदार घेतल्याशिवाय अशी फिर्याद परस्पर काढली जात नाही. त्याच्यामुळे हे खूप अवघड प्रकरण होऊन बसतं. आणि या प्रकरणामध्ये महिलेने जे केलेले आरोप होते या विशिष्ट प्रकरणामध्ये हे खूप किरकोळ स्वरूपाचे होते. त्यामुळं जो कोण पती होता त्याला कोर्टाने डिस्चार्ज दिला, त्याच्याविरुद्ध चार्ज फ्रेम करता येणार नाही असा उल्लेख केला. आणि बऱ्याच वेळा कौटुंबिक न्यायालयामध्ये जे घटस्फोटाचे प्रकरण येतात पती किंवा पत्नीतर्फे, तिथं क्रुएल्टी हा ग्राउंड घेतला जातो आणि नंतर ते अनेक दोन दोन वर्ष चालून ते मॅटर रिजेक्ट होतं. मी अनेक माझ्या मित्रांना, ज्युनियरला सांगतो की क्रुएल्टीची तुम्ही पहिले डेफिनेशन बघा, काय डेफिनेशन आहे. नुसतंच तुमची स्टोरी हे काय क्रुएल्टी होऊ शकत नाही, क्रूरता होऊ शकत नाही. त्या स्टोरी म्हणजे अशा प्रकारचे उदाहरण असायला पाहिजे की भविष्यात दोघांना एकत्र राहणं शक्य नाही. नुसतं आपण त्याची स्टोरी लिहितो, ती आली गेली, तिनं हे बोललं, तिनं ते बोललं, हे सगळे वेग ॲलिगेशन्स वेग ॲलिगेशन असायला हवं. आपलं जर डायव्हर्स पिटिशन भक्कम व्हायचं असेल किंवा पुरुषांसाठी तर सगळीच तरी स्टोरी दिली पाहिजे, काही घटना दिल्या पाहिजे, कोणत्या कोणत्या घटनेमध्ये तिने आपला छळ केला, हे सगळं तुम्ही डिटेल दिलं पाहिजे. आणि ते डेट डिटेल देत असताना पाच डब्ल्यू आपण लक्षात ठेवा, केव्हा, कुठे, कधी, काय आणि कसं, एवढ्या स्टोरीज आल्याच पाहिजे तर ती घटना खरे वाटते. बऱ्याच वेळा आपल्या घटना घडलेल्या असतात पण आपल्याला ते महिने सांगता येत नाही, तारीख सांगता येत नाही, वार सांगता येत नाही, घटनेची वेळ सांगता येत नाही, काय घडलं डिटेल्स हे सांगता येत नाही, बरं त्यावेळी तिथे कोण उपस्थित होता हे सांगता येत नाही. पण आपण दिलेली फिर्याद अथवा आपण कोर्टात केलेलं डायव्हर्सचं पिटिशन जर क्रुएल्टी ह्या ग्राउंडवर असेल तर आपल्याला स्पेसिफिक इन्सिडेंट द्यायला हवे, वेग एलिगेशन्स नको, स्पेसिफिक इन्सिडेंट. मग ती घटना खरी आहे असं वाटायला लागते आणि घटना खरी घडलेली असते पण आपल्याला ती मांडता येत नाही. ती योग्य प्रकारे जर मांडली तर आपल्याला न्याय मिळू शकतो. धन्यवाद.